नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, लोकसभा निवडणूक 2024ची तिसऱ्या टप्प्याचं मतदान आता काही वेळापूर्वीच पार पडलं आहे. आत्ता आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर चर्चा करणार आहोत. रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून विद्यमान केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि त्या मतदारसंघाचे विद्यमान खासदार, सलग 2 वेळा खासदार आलेले विद्यमान खासदार राऊत, अशी ही राणे विरुद्ध राऊत अशी ही लढत आहे. आता हा जो मतदारसंघ आहे हा रत्नागिरी, लांजा, राजापूर, देवरुख, साखरपे, संगमेश्वर, सावर्डे ते अगदी कणकवली, सावंतवाडी, वेंगुर्ले, खारेपाटण, कुडाळ हा सगळा भाग त्या मतदारसंघामध्ये येतो. तळ कोकण आपण जे म्हणतो ते सगळं तळ कोकणातलाच हा सगळा हा भाग आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उबाठा गटाचं अतिशय चांगल्या तऱ्हेने उत्कृष्ट संघटन कुठे जर असेल तर ते ह्या रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. उबाठा गटाची चांगली ताकद आणि संघटनेवर मजबूत पकड ही या रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे ही जी लढत होणार आहे ह्या लढतीकडे राज्यभरातल्या सर्वांचंच, सर्व पक्षांचं, सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. कारण दुसरे एक ह्याच्यामध्ये आहे मी एक की ह्याच्यामध्ये रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ, रत्नागिरी जो भाग आहे त्याचे मतदार हे सिंधुदुर्गपेक्षा अधिक आहेत. त्यामुळे ज्याची ताकद ही रत्नागिरीमध्ये अधिक आहे, ज्याचं संघटन रत्नागिरीमध्ये अधिक आहे, रत्नागिरी शहर, रत्नागिरी तालुका, तोच निवडून येतो. कारण याआधी 2004ला फक्त निलेश राणे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, परंतु ते त्यावेळेला काँग्रेसची सत्ता होती, काँग्रेसची ताकद होती आणि राष्ट्रवादीची त्यांच्यासोबत होती, राष्ट्रवादीची ताकद होती आणि केंद्रातली राज्यात सत्ता होती. पण 2014 या उलट झालं. 2014ला काँग्रेसची ताकद घटली आणि तरीही हे सिंधुदुर्गातून लीड घेऊनच आलेले होते.
म्हणजे कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ले, कणकवली, खारेपाटण <coughs> ह्या भागातून राणे लीड घेऊनच आलेले होते, निलेश राणे, परंतु ते रत्नागिरीमध्ये कमी पडले. मग होतं काय, तिकडनं लीड घेऊन जरी आले तर रत्नागिरीमध्ये त्यांचं लीड आहे ते मताधिक्य कमी होतंच आणि त्यांच्यावर मताधिक्य वाढतं, म्हणजे त्यांना लीड मिळतं आणि ते लीड पुढे चढतच जातं. म्हणजे रत्नागिरी गेलं की मग देवरुख, संगमेश्वर, साखरपे आणि शेवट सावर्डे येतं, ते लीड अधिक अधिक त्यांना वाढत जातं. तेव्हा ज्याची मतदार, ज्याची ताकद, ज्याचं संघटन रत्नागिरीमध्ये चांगलं आहे तो त्या मतदारसंघामध्ये निवडून येतो. तर ह्या वेळेला मात्र नारायण राणेंनी ही मेख ओळखलेली आहे आणि त्यांनी रत्नागिरीमध्ये आपली ताकद सगळी पणाला लावलेली आहे. रत्नागिरीत ते खूप दिवस तंबू ठोकून होते. तिथे त्यांनी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांची सभा लावली, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची रत्नागिरी शहरात सभा लावली. आता राज ठाकरेंची कणकवलीत सभा झाली, पण ती राज ठाकरेंची कणकवलीत सभा होण्याऐवजी ती रत्नागिरीत व्हायला पाहिजे होती. तर रत्नागिरीतल्या शहरातल्या, रत्नागिरी शहर हे प्रभावशाली शहर आहे, वलयांकित शहर आहे. त्या शहरात ज्याचं वातावरण चांगलं आहे, ज्याच्या बाजूने कल आहे, मतदारांचा ओढा आहे, त्याचा परिणाम, त्या रत्नागिरी शहराच्या वातावरणाचा परिणाम हा संपूर्ण रत्नागिरी लोकसभा मतदारसंघावर होतो. त्यामुळे ज्याचं काम रत्नागिरीत अधिक आहे, कारण तो मोठा मतदारसंघ आहे, मोठं शहर आहे, वलयांकित शहर आहे, त्याचा प्रभाव हा संपूर्ण मतदारसंघावर पडतो. त्यामुळेच ज्याची ताकद रत्नागिरीत अधिक असणार आहे तोच उमेदवार हा निवडून येणार आहे. आता ह्या वेळेला दोघांनीही, विनायक राऊत आणि नारायण राणे या दोघांनीही आपली ताकद, सगळी शक्ती पणाला लावून त्यांनी प्रचार केलेला आहे. परंतु ह्यामध्येही ज्याची ताकद रत्नागिरी आणि ज्याचं संघटन रत्नागिरी आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये अधिक आहे तो उमेदवार निवडून येणार. परंतु ह्या रोमहर्षक लढतीमध्ये अधिक म्हणजे जो निवडून येईल दोघांमध्ये तो फार मताने निवडून येईल असं वाटत नाही. म्हणजे काही लाख, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख मते निवडून येईल असं वाटत नाही. कारण ह्यावेळेला दोन्ही पक्ष हे सावध आहेत. हे राणे नाही हे कळलेलं आहे आता ह्या वेळेला की रत्नागिरीत आपण कमी पडतो, म्हणून त्यांनी रत्नागिरीत ताकद जास्त लावलेली आहे. त्यामुळे दोघात जो निवडून येईल तो लाख 2 लाख मताने येणार नाही, तो फार कमी फरकाने निवडून येईल. त्यामुळे ह्या म्हणजे 10, 20, 30, 40 हजार ह्याच फरकाने निवडून येईल.
त्यामुळे ह्या लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आपल्याला निकाल काय लागेल ते 4 जूनला कळणारच आहे. आपलं मत याच्यामध्ये काय आहे, दोघात कोण बाजी मारणार, राणे राऊत यांच्यामध्ये बाजी कोण मारणार, हा आपण नक्की यावर अभिप्राय नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.